विचारलं त्याला सातत्याने सांगताय की केंद्राचा आधारभूत भाव आणि मार्केट भाव याच्यामध्ये तफावत आहे ती दूर करून केंद्राने सुद्धा आपल्याला सांगितलेलं आहे की त्या असलेल्या दराप्रमाणे आपण खरेदी करावी. बाहेर जो खरेदी मान होतोय तो आपला दर कमी असल्यामुळे स्पेसिफिक आपलं उत्तर असंच असायला पाहिजे की केंद्राने जर आपल्याला अधिकार दिला असेल तर बाहेरच्या बाजारभावाप्रमाणे मार्केटमध्ये सुद्धा त्याच भावाने खरेदी व्हावी अशा प्रकारचे तत्काळ आदेश काढून तशा प्रकारे ही खरेदी बाजार समितीने वाढेल. कारण खाजगी बाजारपेठेमध्ये आता का वाढते तुम्हाला माहित आहे, याची आपण प्रयत्न करणार का? एक असंच उदाहरण आहे, मगाशी सांगतो की बाजार समितीचं हळूहळू महत्व कमी व्हायला. आता काल सातारा जिल्ह्यामध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आल्याचं उत्पादन प्रचंड आहे. आता नवीन पळवाट काढलेत व्यापाऱ्यांनी, जुना आणि नवीन अशा प्रकारची पतवारी करतात. खरं म्हटलं तर आलं उत्पादन झाल्यानंतर जुना नवीन तर पतवारी करण्याची गरज नाही, कारण नवीनला मग कमी दर आणि जुन्याला जास्त असं देत आहेत. तर त्याच्यावर नियंत्रण पण असलं पाहिजे बाजार समितीचं. आपण या व्यापाऱ्यांना सुद्धा अशा प्रकारचं आल्याचं सुद्धा उत्पादन आहे, लोकांनी आता आंदोलनं सुरू केलेली आहेत आणि म्हणून अशा प्रकारची नवीन जुनीची पतवारी रद्द करावी आणि बाजार समितीतून एकाच ह्याच्यातून खरेदी करून त्याचा विक्री व्हावी आणि खरेदी झाली पाहिजे, अशा प्रकारचा आदेश सुद्धा आपण सूचना करून काढणार आहात का?